ऋतू कोणताही असो, समोसा म्हटलं की सगळ्यांना आवडतो. आज आपण मस्त छोटे छोटे इटुकले पिटुकले समोसे कसे करायचे आणि बाजारात मिळतो त्या समोशामध्ये एक खास मसाला असतो, ते कसं करायचं तेही पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 कप मैदा स्वच्छ चाळून घेतलेला आहे आणि पाव चमचा ओवा, पाव चमचा जिरे हातावर चुरून यामध्ये टाकलेला आहे आणि पाव चमचा मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 चमचे तेल इतकं मी कडकडीत गरम केलेलं आहे, ते कडकडीत तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे छान असं खुसखुशीत समोसे तयार होतात. आता हे सगळं पहिल्यांदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताने सगळं साठा व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचा आहे मूठ वळेपर्यंत. जर मूठ वळत नसेल तर परत 1-2 चमचे तेल गरम करून यामध्ये टाकायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, या पद्धतीने सेमी सॉफ्ट आपल्याला पीठ तिंबून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं खुसखुशीत समोसे तयार होतात. जास्त घट्ट पीठ असेल तर पाती लाटते वेळेस चिरा जातात आणि पातळ पीठ असेल तर त्याला आकार व्यवस्थित देता येत नाही, तळल्यानंतर त्यावर बबल्स येतात. त्यासाठी या पद्धतीने सेमी सॉफ्ट ठेवायचं पीठ. तर झाकून ठेवूया पिठाला, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. 5 चमचे धने आणि 3 चमचे जिरे आणि 2 चमचे इथे मी सोप घेतलेला आहे, बारीक सोप घेतलेला आहे, बडीशोप असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. 3 ते 4 लवंगा आणि 3 ते 4 हिरवी वेलची, 8 ते 10 काळी मिरी आणि अर्धा चमचा शहाजिरा टाकून घेतलेला आहे. छान खमंग वास सुटेपर्यंत कोरडं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थंड झाले की मिक्सरला हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. हलकंसं जाडसर, जास्त जाडही नको आणि जास्त पावडरही नको. या प्रकारचा जर मसाला बनवून ठेवताल तर कुठलाही समोसा कचोरी करत असाल तर 2 चमचे हा मसाला बनवताल तर बाजारपेक्षाही भारी समोसा तुमचा नक्कीच होईल. समोशासाठी आलूची भाजी करायची आहे, तर त्यासाठी इथे मी 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि मुठभर कोथिंबीर, 1 इंचाचं आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मिक्सरला याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. कढईमध्ये साधारण 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं जे हिरवा ठेचा होता एखाद मिनटं परतून घेतलेला आहे. 3 चमचे तयार करून घेतलेला मसाला टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा काळा मसाला टाकून घेतलेला आहे आणि भाजीला जो कोणता वापरता तुम्ही मसाला तेही टाकू शकता. आणि अर्धा चमचा इथे मी हळद टाकून घेतलेला आहे आणि आमचूर पावडर अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. उकडलेले बटाटे मध्यम आकाराचे 3 इथे मी हाताने कुस्करून टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं, सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. फ्रोझन मटर होते ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. थोडीशी वरतून कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. इथे आपलं नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं मस्त भाजी तयार झालेली आहे. एकदा मसाला बनवून ठेवताल तर भाजीची चव अप्रतिम येतो. आता सोबतच एकदा आपल्याला कणिक जे आहे छान असं 10 मिनिटानंतर भिजल्या गेलेलं आहे.
छान असं तिंबून घेतलेलं आहे आणि पेढ्याप्रमाणे त्याचा उंडा तोडून घेतलेला आहे. घेतलेला उंडा छान असं पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं. तेल लावून आपल्याला लाटायचं आहे, पिठाचा वापर करायचा नाही. अगदी पातळ ठेवायचं नाही किंवा अगदीच जाड ठेवायची नाही पाती. याप्रमाणे मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पातीची जाडी ठेवायची आहे. त्यानंतर मधोमध कट करून घ्यायचं आहे. इथे मी पुरीप्रमाणे लाटून घेतलेला आहे. तर समोसे आपले छोटूशी छोटूशी आहेत, त्यासाठी छोटा आकार घेतलेला आहे. त्यानंतर याच पद्धतीने सगळे समोसे पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर साधारण 5 ते 6 या पात्या लाटून घेतल्यानंतर कट करून घेतलेला आहे. आता कट केलेला बाजू आणि गोल आवरण असलेलं सगळीकडून आपल्याला पाणी लावून घ्यायचं. समोस्याच्या पारीला पाणी लावून घेतल्यामुळे जेव्हा आपण तळतो त्यावेळेस हे आवरण सुटत नाही, छान व्यवस्थित चिटकून राहतो. त्यानंतर जिकडून आपण कट करून घेतलेला आहे तिकडच्या साईडला दोन्ही टोकं जोडायचं आणि त्यानंतर वरचं आवरणसुद्धा एकसारखं जोडून घ्यायचं. दोन्ही बोटामध्ये या पद्धतीने टोपीप्रमाणे करून जे आपण समोस्याचं भाजी केलेली होती त्यामध्ये भरून घ्यायचं, जेवढं बसेल तेवढं. त्यानंतर जे पाठीमागं जे भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला थोडीशी चिमटी मारायची, म्हणजे छान व्यवस्थित समोसा चिकटल्या जाते आणि समोसा जे आहे बसका होत नाही. तर दुसरा समोसासुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी व्यवस्थित या पद्धतीने तुम्ही करताल तर बाजारपेक्षाही मस्त असे तुमचे समोसे तयार होतात. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, साधी सोपी पद्धत आहे. तर या ठिकाणी इथे मी साधारण 12 ते 15 समोसे झालं की आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर तळण्यासाठी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम गरम झालेलं आहे, अगदी कडकडीत गरम नको. अगदी कडकडीत गरम जर असेल तर समोसे टाकू नका तेलामध्ये, कारण वरचं आवरण लवकर तळल्या जाते आणि समोसेमधून कच्चेच राहतात. आणि जर तेल जर गरम नसेल त्यावेळेस तुम्ही हे समोसे तेलात सोडताल तर तेलकट समोसे होतात, हे टीप लक्षात ठेवा. तर या ठिकाणी तेलात जेवढे बसतील तेवढे समोसे टाकायचे आहे, एखादं कमीच टाकायचं म्हणजे छान व्यवस्थित आपल्याला पलटवता येते. सुरुवातीला 1-2 मिनटं चमचा लावायचं नाही, त्यानंतर चमच्याने थोडंसं आलटपलट करून सारखं या पद्धतीने आलटपलट केल्यामुळे एकसारखा रंग येतो. मध्यम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचं आहे, जास्त मोठा गॅस नको, कारण तळते वेळेस आपण जेवढं याला टाईम देताल तेवढं छान खुसखुशीत समोसे होतात, बाजारपेक्षाही मस्त भारी. तर समोशासोबत खाण्यासाठी मिरची तर हवीच, तर त्यासाठी मिरची मधोमध कट करून घेतलेले ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर समोसे छान लालसर रंगावर झाल्यानंतर तळून घेतलेले समोसे ताटामध्ये छान तेल निथळून काढून घ्यायचं आहे आणि मिरचीवर थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे चवीला भारी लागतो. तर या ठिकाणी सगळे समोसे त्याच पद्धतीने मी इथे तयार करून घेतलेले. घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण 2 कप मैद्यामध्ये 25 ते 26 समोसे तयार झालेले आहेत. यावर टाकण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी साधारण चमचाभर चाट मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, 1 चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे.
आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडंसं साधं मीठ आणि थोडंसं काळं मीठ टाकून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेला मसाला समोशावर टाकायचं, अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करून पहा. बाजारापेक्षाही मस्त खुसखुशीत समोसे बनवायचं असेल तर हा व्हिडिओ फॉलो करून नक्की बनवा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार, बाय.